मॅरिनेशन होण्यासाठी ठेवत आहे.
तरी आली ना आता याला?
हा, तरी आली.
काय बनवतोय आपण या ठिकाणी आता?
मी बनवते आज गावरान पद्धतीचं एकदम प्युअर बोकडाचं मटण. टाकते आता विचार.
टाका.
काय मिठाचं गेलं?
हे काय मीठ ना?
हा, मीठ टाकते. आधी हळद, लसूण, खोबरं आणि आता मीठ टाकते.
आणि हे वाटण कशाचं होतं?
वाटण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. आता हे मी हळद, मीठ आणि ते मसाला लावून आता एक तास हे मॅरिनेशन होण्यासाठी ठेवत आहे. एक तास झाला. आता मी हे बॉईल करायला टाकते. अगोदर तेल टाकलं, आता हे मटण टाकते. आता हे आपण मटणचं आळणी सूप घेतलंय.
हा.
आता तांबडा रस्सा बनवणार.
आता आपण काय बनवतो? तांबडा रस्सा.
हा.
जत्रा स्टाईल.
जत्रा स्टाईल.
जत्रा स्पेशल तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा.
आपली ही काय आहे?
मसाला.
हा मसाला आहे. अच्छा.
खोबरं, लसूण, अद्रक ते मसाला आहे सगळा.
अच्छा, हा संपूर्ण म्हणून घेतलेला मसाला एकदम मस्तपैकी तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे.
बनवून घेतलेला मसाला. हा.
मस्त तरी आली ना आता याला?
हा, तरी आली.
आता हा किती वेळ बनणार?
आता याला उकळी आली की
हा.
झाला रस्सा तयार आपला.
हलवा आता. हलवा आता. करा.
राम, जेवणाची क्वालिटी कशी आहे?
कडक.
आवडलं का?
आवडलं, मस्त कडक.
कसं आहे जेवण?
छान, मस्त.
आवडलं का?
एकदम आवडलं, कडक.
नक्की या परत.
हा.
राम राम काका.
राम राम.
जेवणाची क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
नमस्ते भाऊ.
नमस्ते.
कसं आहे जेवण?
एक नंबर.
काय सांगचाल हॉटेल जत्राबद्दल?
खूप छान आहे. जेव्हापासून ओपन झालंय तेव्हापासून आम्ही इथले रेग्युलरचे कस्टमर आहोत.
अच्छा.
With family.
म्हणजे जत्रेचं फील आहे का याच्यात?
एकदम गावचा फील आहे.
गावचा फील आहे ना?
हा, मुंबईमध्ये गावचं फील असणारा हॉटेल पाहिजे होतं.
अच्छा.
त्याचं सॅटिस्फिकेशन आम्हाला इथे मिळतं.
नक्की नक्कीच. Thank you. नमस्ते भाऊ.
नमस्ते.
कसं आहे जेवण?
जेवण एकदम उत्कृष्ट प्रतीचं, चांगलं आहे, एकदम झणझणीत पाहिजे असं. मनाला चटका लावणार आहे.
मनाला चटका लावणार.
आणि विशेष म्हणजे बाजरीच्या भाकरी आणि आपला तांबडा रस्सा. खूप छान वाटलं.
कुस्करून.
कुस्करून फर्र दिशेने वाढायचं की
जत्रेतलीच फील एकदम की हा?
एकदम जत्रेत.
कसं आहे?
एक नंबर.
भाऊ, काय करताय हे?
अहो, गावच्या सारखी बाजी लागल्याच्या नंतर माणूस काय करणार आहे?
हा, कशी आहे टेस्ट?
एक नंबर.